नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, मी आज आहे ना दगडी खलबत्ता आणलेला आहे. बऱ्याच दिवसाचा मला घ्यायचा होता आणि तो मला दिसला आणि म्हटलं चला आता आपण घेऊया. आणि पुढे तुम्हाला सांगते की मला हा कितीला भेटलेला आहे. आता आपल्याला बघा काही त्याच्यामध्ये करायच्या आधीच आपल्याला तो साफ करायचा असतो. म्हणजे आपल्याला शेंगदाण्याची चटणी वगैरे बऱ्याचशा गोष्टी आपण त्याच्यामध्ये कुटत असतो किंवा कांडत असतो. त्याच्यामुळे ना आपल्याला तो सर्वात आधी ना आपल्याला तो साफ करायचा आहे. आता इथे बघ एकदम व्हाईट आहे बघा आणि त्याच्यामध्ये अगदी थोडेसे मी तांदूळ घातलेले. आता इथे आपल्याला त्याच्यामध्ये पहिल्यांदा तांदूळ घालून ते छान असे कुटून घ्यायचे, जोपर्यंत बारीक होती नाही तोपर्यंत. आता तो खलबत्ता आहे ना दगडाचा असतो, म्हणजे तो दगड असतो आणि तो खूप जड असतो, त्याच्यामुळं खाली आहे ना काहीतरी असा कपडा ठेवा. आता मी इथे ना खाली कपडा अंथरून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालून आहे ना आपल्याला कुटून घ्यायचं आहे. म्हणजे त्या दगडाला आहे ना असे बारीक कण असतात दगडाचे किंवा म्हणजे दगडीच कण असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला ते काढणं खूप गरजेचं आहे. आता इथे बघा थोडंसं त्याच्यात पाणी घालून घेतलं म्हणजे लवकर ते हे बघा बारीक होतील म्हटलं तांदूळ. आता हे बघा बारीक तांदूळ झाले ना, त्यानेच आपल्याला ह्या खलबत्त्याला ह्या पद्धतीने असं ते तांदळाची कण आहे ना ते चोळून घ्यायचे. म्हणजे त्यांनी ना हे खलबत्ता बनवतात ना त्यांनी ना एकदम असं कोरीव काम केलेलं असं, म्हणजे असं ते हातोडी किंवा मग त्याने ना असं ते ठोकून ठोकून आहे ना पूर्ण त्याला असे छान तो साचाच बनवलेला असतो ना, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना व्यवस्थित तो धुणं गरजेचं आहे किंवा घासणं गरजेचं आहे. हे बघा आता त्याला आतून बाहेरून व्यवस्थित असं ना ह्या तांदळाच्या कणी नाही ना छान असं चोळून घ्यायचं किंवा घासून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि नंतर आहे ना तुम्ही पुढे हळूहळू वापराल ना तर तो खूप छान असा काळा काळा होईल मस्त. आता इथे बघू शकता. चला आता मी सगळ्या बाजूनं त्याला आहे ना ही तांदूळ कणी बारीक झाली ना ती अशी चोळून घेतली. म्हणजे जे कण असताना बारीक दगडाचे कण असतात ते संपूर्ण निघून जातात. आणि इथे बघू शकता आता एकदम ती आपले तांदूळ पण एकदम काळे काळे झालेले आहे. हे बघा आता मी म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करूया. तसं बऱ्याच ताईंना माहीत आहे, तरी पण म्हटलं चला दाखवूया म्हटलं. आता इथे ना हे बघा व्यवस्थित असं घासायचं आहे आपल्याला त्या तांदळाच्या कणीना किंवा पेस्टना. आता इथे बघा चला मी आता आहे ना बेसिंगमध्ये काही धुवत नाही, मी ताटामध्येच तुम्हाला धुवून दाखवते इथे. हे बघा आता त्याच्यात पाणी ओतलं आहे आणि ते पाणी पण बघा किती काळं निघालेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बारीक असे कण असतात आणि ते बरोबर निघून जातात मग. हे बघा सुंदर असा. आणि माझी ना खूप दिवसाची इच्छा होती, खूप दिवसाची इच्छा होती, म्हटलं मी घेईलच आता कधीतरी हा दगडी खलबत्ता. मी भरपूर ठिकाणी बघायचे पण मला असं मनासारखा भेटत नव्हता, अगदी छोटा होता वगैरे. म्हटलं जरासा घेऊन घ्यायचा तर जरासा मोठाच घेऊया म्हटलं. आणि मला खलबत्त्यामधले शेंगदाणे किंवा असं काही लसूण कुटायला लय आवडतं आणि त्याच्यामधलं चवदार पण लागतं. आता इथे ना हे बघा ते पाणी टाकून दिलं मी आणि परत एकदा धुवून घेतलं स्वच्छ असं. आता परत दुसऱ्यांदा आपल्याला इथे काय करायचं आहे, हे बघा हे खोबरं आहे ना भाजून घ्यायचं आहे. आज कच्चं पण कुटू शकता, पण मग भाजलेल्या खोबऱ्याला ना जास्त तेल सुटतं, तुम्हाला माहीतच आहे. आता आपल्याला हे खोबऱ्याची वाटी ना अर्धी वाटी घेतलेली मी, आता ती आपल्याला कुटून घ्यायची छान अशी, म्हणजे आपला खलबत्ता पण छान असा काळा काळा होतो पण आणि तेल पण लागल्या जातं ना. आणि परत त्याचं हे बघा संपूर्ण असं आहे ना त्याच्यातले जे कण असतात ना ते पूर्ण निघून येतात. हे बघा बारीक करून घेतलेलं आहे खोबरं आणि त्यानेच आपल्याला परत असं छान असं चोळून घ्यायचं आहे त्याला खलबत्त्याला. हे बघा आतून बाहेरून व्यवस्थित आणि या पद्धतीने सोपंच आहे, पण मग थोडासा वेळच लागतो. पण मग बघा आपल्याला आपण असं जर डायरेक्ट त्याच्यामध्ये काही तयार केलं ना कुठलं वगैरे तर त्याच्यामध्ये कण असतात आणि ते आपल्या शरीरासाठी तुम्हाला तर माहिती आहे किती घातक असतात. चला आता मी ते व्यवस्थित असं लावून घेतलं. परत मी आता ताटातच ठेवून तुम्हाला धुवून दाखवते. हे बघा आता धुवून घेते आणि छान बघा झालेलं आहे काळा काळा. हे बघा चला आता व्यवस्थित आता इथे बघा धुवून घेते आणि त्याच्यानंतर परत तो आहे ना बेसिंगच्या नळाखाली म्हणजे छान असा धुवून घेते परत. हे बघा सुंदर इथे बघा निघालेलं आहे आणि पूर्ण त्याची कच असते ना दगडाची माती पूर्ण निघून गेलेली इथे. हे बघा दोन टाईम मी व्यवस्थित असा त्याच्यामध्ये कुटून घेतलं. आता इथे ना आपल्याला काय करायचं आहे, हे बघा ताराची पण घासणी नाही घ्यायची ना, तर ते तार असते ना ती याच्यामध्ये असं त्यांनी थोडीशी आतून डिझाईन केलेली असते ना, थोडेफार असे छोटे छोटे खड्डे असतात ना, ते ताराचे कण जाऊन बसतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला सॉफ्ट अशी घासणी घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं आता साबणीने किंवा लिक्विडनं घासून घ्यायचं आहे आता आपल्याला आतून बाहेरून. हे बघा खलबत्ता पण घासायचा आहे आणि जी मुसळी आहे ना ती पण घासायची हे पद्धतीने. चला इथे बघा आता घासून घेते आणि स्वच्छ परत धुवून घेते. झालं आता इथे बघू शकता आपला खलबत्ता म्हणजे काही आपल्याला तयार करण्यासाठी किंवा कुटण्यासाठी आपला तो वापरण्यासाठी तयार झालेला आहे. आता इथे बघू शकता मी ना हा खलबत्ता मला आहे ना याची मी तुम्हाला किंमत सांगते. मला तो अडीचशे रुपयाला भेटलेला आहे. हे बघा छान आहे तो आणि खूपच जड पण आहे. हे बघा आता बघा तिसऱ्यांदा पण त्याचं काळं पाणी निघालेलं आहे. चला आता अगदी अजून इथे दुसऱ्या पाण्यानं धुते आणि परत मी डायरेक्ट नळाखाली स्वच्छ असा धुवून घेते व्यवस्थित असं. हे बघा आणि इथे ना धुतल्यानंतर आहे ना आता त्याच्यामध्ये तुम्ही काही पण शेंगदाण्याची चटणी वगैरे आपलं लसूण वगैरे काही पण त्याच्यामध्ये आता तयार करू शकता, म्हणजे वापरण्यासाठी तो आपल्याला आता तयार झालेला आहे. परत दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतला मी आणि आता छान असं हे बघा पुसून घेते. हे बघा सुंदर झालेलं आहे. चला आता याच्यामध्ये मी बरेचसे असे काही गोष्टी हिरवी मिरची वगैरे कुटून तुमच्या तुमच्यासोबत शेअर करेल पुढे. हे बघा आणि अडीचशे रुपयालाच भेटला आहे मला तो. छान आहे, जड पण आहे. चला इथे बघा ह्या पद्धतीने तुमच्यासोबत म्हटलं शेअर करूया आपण पण. हे बघा अजिबात काळं निघत नाही त्याला, खूप छान असं व्यवस्थित तो घासलेला आहे. चला इथे व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया अशा नवीन एक व्हिडिओमध्ये.